हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या Manisha vlog या चॅनल तुमचं स्वागत आहे. कशा आहात? बऱ्या आहात ना? काल 1 डिसेंबर होता. काल मंगळवार असल्यामुळे आम्ही बाहेर गेलो नाही, त्यामुळे आज मुलांना चेंज म्हणून बाहेर जेवायला नेत आहे. मी तुम्हाला तिथे गेल्यावर आम्ही काय काय मागवलं ते नक्की दाखवते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
आता आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहे. हे हॉटेल सांगली बायपास रोडवर आहे. हॉटेलचे नाव आहे नरळे सी फूड. आम्ही जेवणामध्ये 2 सुरमई थाळ्या, एक बांगडा थाळी आणि एक अंडाकरी थाळी असे जेवण मागवले होते. सुरमई थाळीमध्ये सोनकडी, मासाकडी, खेकडा कढी आणि बोंबील कढी असे पदार्थ होते. बांगडा थाळीमध्ये सुद्धा सुकट, बोंबील कढी, सोनकडी, माशाची कढी असे पदार्थ होते. थाळी खूपच सुंदर होती, त्याच्यामुळे तुम्ही ह्या साईडला जर आला तर अवश्य हॉटेलला भेट द्या. मी खात नसल्यामुळे मी माझ्यासाठी अंडाकरी थाळी मागवली होती. अंडाकरी थाळीसुद्धा एक नंबर होती. जेवणाची चव खरंच खूप चांगली होती. आम्हाला सगळ्यांना जेवण खूप आवडले. त्यामुळे तुम्ही ह्या साईडला आला तर नक्की हॉटेलला भेट द्या आणि तुम्हीसुद्धा जेवणाचा आस्वाद घ्या. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा.